नमस्कार शेतकरी बांधवांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कांद्याशी संबंधित प्रत्येक महत्त्वाची माहिती सर्वात आधी मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कांद्याशी संबंधित प्रत्येक महत्त्वाची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आता भारतीय कांदा उत्पादक शेतकरी होणार श्रीमंत, सरकारने घेतला मोठा निर्णय. आता कांद्याची निर्यात सुरू होणार, त्यामुळे येत्या काही दिवसात कांद्याच्या भावात थोडीशी वाढ होणार आहे. सर्वात आधी सांगूया. शेतकरी बांधवांनो, गेल्या काही दिवसांपासून कांद्याची निर्यात पूर्णपणे बंद आहे. म्हणजेच सरकारने 31 मार्च 2024 पर्यंत कांद्यावर निर्यातबंदी लागू केली आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांत कांद्याचे भाव थोडे कमी झाले आहेत. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे आणि सरकारचेही नुकसान झाले आहे. म्हणजे सरकारी साठ्यावरील व्याज खराब झाले आहे. सरकार पुन्हा एकदा नाफेडकडून कांदा खरेदी करेल आणि अशी शक्यता आहे. कांद्याच्या दरात आणखी वाढ झाल्याने कांद्याचे भाव थोडे वाढले की नाफेडने खरेदी केलेला कांदा बाजारात आणला जातो, त्यामुळे कांद्याचे भाव कमी होतील. मात्र सध्या आवक कमी असल्याने आणि नाफेडने पुन्हा कांद्याची खरेदी केल्याने पुन्हा कांद्याचे भाव वाढले आहेत. कांद्याच्या भावात किंचित वाढ झाली असून येत्या काही दिवसात कांद्याचे भाव 5 ते 7 रुपयांनी महागतील शक्यता दिसत आहे. मात्र कांद्याची विक्री बंद किंवा विक्रीचा निर्णय आपल्या मर्जीने घेतला जाईल.